नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आठव्या वेतन आयोगावर मोठी अपडेट. आठवा वेतन आयोग लवकरच लागू होणार, तर कर्मचाऱ्यांच्या पगारातही होणार भरीव वाढ. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायलाही विसरू नका. केंद्र सरकारचे सुमारे 1 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहेत. महागाईमुळे पगारवाढीची मागणी वाढत आहे. सातव्या वेतन आयोगाला जानेवारी 2026मध्ये 10 वर्ष पूर्ण होणार आहे. त्यामुळे आता नवीन वेतन आयोगाची गरज भासू लागलेली आहे. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर किमान मूळ वेतन हे 18,000 रुपयेवरून 34,500 रुपयापर्यंत वाढू शकते. येत्या वर्षभरात केंद्र सरकार आठवा वेतन आयोग लागू करेल अशी अपेक्षा आहे. सातवा वेतन आयोग 2014मध्ये स्थापन करण्यात आलेला होता आणि त्याची शिफारस जानेवारी 2016पासून लागू करण्यात आलेली होती. हाच पॅटर्न पाहता 2025मध्ये आठवा वेतन आयोग स्थापन होण्याची शक्यता आहे, जेणेकरून त्याचा प्रभाव हा 2026पासून दिसू लागेल. एका कर्मचारी संघटनेच्या नेत्याने माहिती दिली की याबाबत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींनी या विषयावर कॅबिनेट सचिवांशी चर्चाही केलेली आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या पगारात सुमारे 23% वाढ झाली होती. अशी चर्चा सुरू आहे की आता आठव्या वेतन आयोगानंतर किमान मूळ वेतन हे 18,000 रुपयेवरून 34,500 रुपयापर्यंत वाढू शकते. याची अंमलबजावणी झाल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होऊ शकेल. आठव्या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा. कर्मचाऱ्यांना आशा आहे की नवीन वेतन आयोगामुळे त्यांना केवळ मूळ पगारातच वाढ मिळणार नाही, तर भत्त्यामध्ये सुद्धा मोठी वाढ दिसून येणार आहे.